घर केलं की आता.
तिथं.
तिकडे जावा ना, त्या फुलांपर्यंत जावा.
इथं जाऊ का मध्ये?
हां, ती पर्स द्या इकडं.
त्यांना पण दिलंय का?
त्याच्यात सहा अधिक वाढले की परत तुम्ही चार, म्हणजे काय असं सांगता येत नाही ना पुढल्या मला.
थोडा थोडा हुरडा भेटला खायला.
एक सगळ्यात एक डिश द्यायला जातो.
हम्म.
काल इतकी गर्दी होती ना की हुरडा शिल्लक राहिला नाही.
उलट मग आम्ही म्हणून सोमवारी आलो.
आणि सोमवारी काय त्याला आधी सांगितलं असतं का ना, तुमचं आज मागवून घेतला असता ना मी. आता तुमचं सगळं जास्त झाली म्हणजे ह्या बाजूला बोलू का त्या बाजूला बोलू, एक बाजूला हॉटेल आहे.
म्हणून पण आमची पण टेबलवर आम्हाला एक डिश दिली तरी पुष्कळ मिळालं.
सांगतो तुला.
हुरड्याकडे.
हुरडा पार्टीसाठी बुकिंग करावी लागते म्हणून सांगा तुम्ही.
यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही सांगा.
काय?
नाही, हुरड्याचं कसं आहे आमच्याकडं, या एक दिवस अगोदर बुकिंग करायची, तुमची संख्या सांगायची आणि आमचं हुरड्याचं पॅकेज असते 700 रुपये पर हेड आणि लहान मुलांना 400 रुपये असते. त्यात तुम्हाला आल्यानंतर मिसळपावचा नाश्ता, पोहे, तुम्ही सर्वसाधारण 10 वाजता इथून यायचं, मग 11, 11:30ला उसाचा रस मिळेल. त्यानंतर 1, 1:30, 2 वाजता हुरडा चालू होतो. हुरडा पडून खाल्ले की त्यात तुम्हाला हुरड्यात मठ्ठा, शेंगदाणा चटणी, खोबऱ्याची चटणी, फरसाण, रेवड्या, गुडीशेव, काळं तिखट, भाजलेलं वांगं, भाजलेला बटाटा आणि भाजलेला कांदा असं एक मिक्सर पॅकेज असते. त्यानंतर तुम्हाला 4 वाजता जेवण असतं. त्यात जेवणामध्ये पाटोली रस्सा, वरण, वांगं, बेसन, चपाती, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, काकडी, कांदा, लिंबू, ठेचा, खपली गव्हाची लापशी आणि इंद्रायणी तांदळाचा भात असतो.
खूपच मस्त. ठीक आहे, नक्की इकडे भेट द्या. छान आहे.
बुकिंग कसं करायचं, अमाऊंट किती?
त्यांनी सांगितलं.
सांगितलं.
सांगितलं का?
हां.
हा, सांगा.
बुकिंगला 4 नंबर आहे तिथं आहे त्याच्यावर
हं.
ओके,
ते ॲक्शन पाठवू शकतो.
thank you.
अजून तुम्ही लाईव्ह घ्या काय असेल ते.
हा.
महिलांच्या मिळून मुलाखती घेऊ.
हो हो. महिलांच्या तिकडं पण.
त्या बाजूला बाहेरच्या बाजूला.
हे असंच मध्येच रोडच्या बांधावर साईडने एवढी जागा म्हणजे बसता येते. म्हणजे उद्या जास्त जरी माणसं आली, काही लोक बाहेर बसू शकतात, काही लोक हॉलमध्ये.
आहे आम्ही उसाचा रस प्यायला. बाकीची माहिती आम्ही देऊ, आम्ही दाखवू.
ते हे म्हणलं होतं कोणतरी की.
उसाचा रस घेत आहे या प्यायला.
पाहिजे असलं तर मागा बरं का.
चांगला.
छान आहे. इकडे स्कूल आहे, प्रायमरी स्कूल. हाय, चला.
तुम्ही पण उभा राहा, शशू घेईल.
हां,
त्याच्यामुळे बाकीच्या बी परवानग्या ह्या त्या फास्ट मिळतात ना. ते बहुउद्देशीय संस्था मैदान केल्यामुळे काय झालं, परमिशन.
इकडे प्रायमरी स्कूल पण आहे, खूप मस्त. झाडाखाली स्कूल आहे.
अगोदर शाळा बघ.
हा ना, झाडाखाली स्कूल खूप छान आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा.
पाच गुणिले पाच काय होतं?
तिकडचा घे ते होतं दिलेला.
हां हां,
सुरुवात हळूहळू केली त्यांनी. हे जे सगळं दिसतंय ना ते गावच आहे. याच्यात फक्त काय बाजारात मटेरियल आणायचं आहे आणि ते लागणार.
ही रिअल स्कूल आहे, खूप मस्त. ते छान चिक्कूचं झाड, इंडोर गेम्स पण आहेत.
ते हुरडा तयार भाजून देतात.
हा, हुरडा भाजून देते. इकडं घे खाली.
प्रत्यक्ष बघणं महत्वाचं आहे खाण्यापेक्षा, नाही का? <laughs> ग्रामीण मधला विषय.
वांगी आहेत ना, वांगी भाजतात,
हा, वांगी, बटाटी, कांदा.
भाजून देतात ह्याच्यात.
हा.
अजिबात खायचं नाही.
छान वाटत.
हम्म.
आणि आता हे कणीस,
हां हां.
हे बघा, हे हुरड्याचं कणीस. आणि हे कणीस भाजतात आणि असं गरमच असं हाताने चोळतात आणि ते गरमच हुरडा खायला देतात. त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, रेवड्या, गुडशेव, फरसाण, बरंच काय काय असतं. बटाटा भाजलेला, बटाटा भाजलेलं वांग, कांदा भाजलेला असं याच्याबरोबर देतात खायला. आणि ते इतकं टेस्टी लागतं ना, चुलीवर भाजल्यामुळं खूप छान लागतं.
4 बजे खाना खाना. हाँ, उधर बैठा था, 4 बजे की बोल रहा था, 4 बजे खाना है।
मी व्हिडिओ काढू का तुमचा?
4 बजे के।
हो, काढायचा कशी दाखवत होता मला.
तसं नसतंय. आज कौन सा तारीख है? आज है 5 तारीख.
हे भाजलेलं आहे का का?
नाही, कच्चा आहे.
हां हां.
नंतर भाजायचा असा नीट करून, स्वच्छ करून.
अच्छा. हां हां. त्याच्यावरती.
अभी गया,
<laughs>
अभी अभी गया, 100 रुपये का नाश्ता लेके आया. वो दिन तबीयत खराब है, 2 दिन तबीयत खराब हुआ था, दोनों बार दवाई लाया मैं. लाया ना दादी, वो दिन दवाई लाया ना मैं भी. तुम चटनी बना रही थी. तुला बी लय तिला मोठा आहे, तुला पैसा झाले उच माझा.
त्याला पगार आहे चालू, त्याला काय आला.
हा, मला
तुझ्या गडबड बाय झाली.
तिला बी लय उच माझा पैसे आले तर वाट एक झालं.
नीनू, काय काय आहे?
घे हे. बोर आहे, पेरू, फरसाण, शेंगदाणे, रेवडी, गुडूशेव, काळी चटणी, शेंगदाणा चटणी, गूळ, खोबऱ्याची चटणी.
ते इकडे घ्या ना.
हा घ्या.
आला.
इकडे बघा.
या हुरडा खायला.
मामा फोटो काढ. नीनू इकडे बघा हो. नीनू.
हे बघा, हे भाजलेलं वांग, बटाट आणि हे दिलंय. तर आता हे सगळं एकत्र करायचं. हे असं वांग थोडंसं नमक टाकायचं आणि खायचं.
पेंटिंग आहे ना. हम्म. चूल बघा ना, छान आहे. ती पार्टी पण होत.
नाही, ते ठेवलेत साहित्य.
मग
आम्ही सगळीकडं फिरून येणार आहे, बघणार आहे.
इकडून बघा.
हाय, हे बघा गाडीत बसलो आहे. आता सगळा परिसर बघून येणार आहे, तुम्ही पण बघा. ओके.
केवढा आलाय.
आपल्याकडे राहायची व्यवस्था काय रे इथं?
आपल्या माग पण ते झाड आहे ना, तिथं पण आलंय
मग 4-8 दिवस राहायचं म्हणलं तर
हम्म.
मोर. खूप सारं.
किती किंमत आहे त्याची? हा, हे जे चालू आहे काम, हे स्विमिंग टँक ठीक आहे, हे पुढचं.
हम्म.
हा, ती पलीकडचं रेन डान्स ते
माडात गेलो.
हम्म.
चक्कर मारून आलो.
सीनरी वाटते अशी, है की नाही?
हम्म.
एक टीम तयार झाली बाबा.
हे.
ते आता म्हणजे कुरवड्या वगैरे असं आहे
या जेवा.
नाही ना जेव.
आहेत का कुरवड्या?
आहे थोड्या वेळानं.
दाखवा बरं कुरवड्या.
नाही, आता नाही, थोड्या वेळाने येते.
थोड्या वेळाने.
तुम्ही जेवा तोपर्यंत.
हो. ताट आलेलं आहे बघा. हे आहे लापशी, खीर आहे, खीर गव्हाची. हे वरण आहे, हे आमटी आहे, हे पिठलं, वांग, ठेचा, चटणी, काकडी, लिंबू, हे कांदा, पापड आणि ही वडी.
सॅलड, कांदा.
मला एवढंच बस. ग्रामीण कृषी पर्यटन केंद्रामध्ये येऊन खूप छान वाटलं. जेवण वगैरे सगळं खूप छान होतं. मस्त एन्जॉय केला. आता घरी परत निघालो. बाय.
चला.
मग चिंचा लय आल्यात.